Hello friends, welcome back to my channel. I hope so सगळे मस्त मजेत, एकदम भारी वेल अँड गुड असणार आहे. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला, आपली जर्नी कशी झाली, एकदम फर्स्ट क्लास झाली. <clears throat> आता आपण आंघोळ करून फ्रेश वगैरे होऊन चाय नाश्ता जेवण सगळं काही करून आता चाललो आहे नदीला. नदीला म्हणजे कपडे धुवायला. तर चला जाऊया. बघा रस्त्याने किती वातावरण भारी आहे. हा बघा व्ह्यू. हे बघा हरभऱ्याची भाजी आहे. ही सगळं हरभऱ्याची भाजी आहे, त्याला फुलं वगैरे आलेले आहेत, ढाळे यायची तयारीत आहेत. ते बघा त्या रस्त्याने आपण आलेलो आहे. कसला भारी व्ह्यू आहे बघा मित्रांनो. आपल्याला शहराकडं असलं काही बघायला भेटतंय का? अजिबात नाही. किती मस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकताय. खूप मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, मजा येणार आहे भरपूर. बघा फ्रेंड्स, इथलं तुम्हाला नजारा दाखवते. हे बघा, ही आहे नदीची छोटीशी झलक. म्हणजे अर्ध पाणी इकडे पास होत आहे, मध्ये असता रस्ता आहे. आणि हे बघा, इथं आपल्याला जायचंय कपडे धुवायला. हे बघा, इथं आपल्याला कपडे धुवायला जायचंय. आणि पोरांचा बघा, लहान लहान पोरांचा किती धिंगाणा उठलाय पाण्यामध्ये भिजण्यासाठी. किती त्यांचं चाललंय, पाण्यामध्ये खेळतायत, मजा मस्ती करतायत. हे बघा, आणि इथलंच अर्ध पाणी पास होऊन त्या साईडला जाते, जिथे मी आता तुम्हाला दाखवलं. इथून पण रस्ता जातो, इथं पण गाव आहेत वेगवेगळी, तर रस्ता पास होतोय. हे बघा मुलांची मजा. हे बघा लोकांनी धुवून असे खाली कपडे वाळत घातलेले आहेत. आणि तिथं आपल्याला जायचंय, तिथं सगळ्या बायका आहेत. चला तर मग. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथनं मी तुम्हाला दाखवलं होतं सगळं. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. बघा, हे बघा पोरं कशी पाण्यामध्ये दगड वगैरे मारतायत. हे बघा, बघू शकताय तुम्ही, इथं सगळे लेडीज कपडे वगैरे धुतायत. तर मित्रांनो बघा, इथं गावा साईडला किती भारी व्ह्यू वाटतोय. आपल्या सिटीकडे असलं काहीच बघायला भेटत नाही, आपल्याला एन्जॉय करायला भेटत नाही. इथं बघा कसला भारी व्ह्यू आहे. आणि त्या साईडला पण पाणी आहे, ते दिसतंय ना तुम्हाला. तिथनं पाणी पास होऊन याच्यातनं इथं येतं आणि इथनं पास होऊन त्याच्यातनं पलीकडे तुम्हाला दाखवलं ना तिथं जाते. असा आहे इकडचा पूर्ण व्ह्यू. हे बघा पोरांची मस्ती. हे बघा व्ह्यू कसला भारी आहे. तेव्हा इथं लहान मुलं खेळतायत.
तर चला मित्रांनो, आपल्या ह्या लोकेशनला करा आता टाटा बाय बाय. झालं आता आपलं पाण्यामध्ये खेळून कुदून सगळं एन्जॉय करून पाण्यामध्ये झालेलं आहे आता आपलं. आता आपण चाललेलो आहे आपल्या घरी. ते बघा तिथं काय करताय, टाटा बाय बाय चालला, टाटा बाय बाय. तर चला चाललोय आता आपण घरी जाऊया, रिलॅक्स वगैरे होऊया, नंतर भेटूया पुढच्या लोकेशनवरती. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय.